चला आपण आज अशी भेंडी करत आहोत. मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण देशी भेंडी असते ना, त्याची आमटी करणार आहोत. पहा, ही आहे देशी भेंडी. गावरान पद्धतीनं देशी भेंडीची आमटी कशी केली जाते, म्हणजे जी प्राचीन आहे, म्हणजे जी पारंपरिक आमटी आहे त्याला टेस्ट खूप छान असते. मग त्या पद्धतीनं आज आपण आमटी करणार आहोत. तर पहा ती आमटी कशी केली जात आहे. तर पहा, ही जी भेंडी आहे ना, ही भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसून घेतलेली आहे. विशेषतः भेंडी आपण ही पुसून घ्यायची आहे धुतल्यानंतर. म्हणजे काय होतं, मग पुसल्यामुळं भेंडीला लाळ येत नाही, नाहीतर भेंडी मग चिकट अशी होते. त्यामुळे भेंडी चांगली व्हावी, सुटसुटीत व्हावी याच्यासाठी धुतल्यानंतर स्वच्छ अगदी कोरडी करून घ्यायची. पहा, अगदी पूर्णतः कोरडी केलेली आहे. आता आपण ही भेंडी चिरून घेणार आहोत. आता या भेंडीसाठी साहित्य कोणतं लागतंय पहा. शेंगदाणे घेतलेले आहेत या ठिकाणी पहा, 3 चमचे शेंगदाणे आहेत. इथं जे आहे कोथिंबीर आहे आणि चिंच आहे, मिरची आहे पहा, 2 मिरची आहेत, आलं आहे आणि लसणाच्या 7-8 पाकळ्या आहेत. याच्यात मीठ आहे, हा कढीपत्ता घेतलेला आहे, हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याच्यात आहे तो हिंग आहे. आणि याच्याबरोबरच आपणाला हा जो मसाल्याचा डबा आहे ना, याच्यातील आपल्याला जिरं, मोहरी, हळद, धने पावडर, जिरे पावडर हे आपल्याला लागणार आहे. तेच करूया. प्रथम आपल्याला ही जी भेंडी आहे ना, ही भेंडी आता चिरून घ्यायची आहे. ही भेंडी आता ही चिरून घेते. पहा, ही भेंडी मी चिरत आहे. भेंडी चिरताना कशा पद्धतीने चिरायची पहा. भेंडीला ह्या काटे असतात, त्याच्यामुळे पहा अगदी हळूवारच भेंडी धरायची आहे. अशा पद्धतीने बोटात धरायची म्हणजे आपल्याला काटे लागत नाही. तळ हाताला भेंडी लागली तर काटे लागतात, त्यामुळे अशीच भेंडी अगदी धरायची आहे. आणि पहा, ही अशा पद्धतीने काढून टाकायचं आहे आणि अशी भेंडी ही चिरत जायची. पहा, हे पाठीमागचा भाग काढून टाकायचा आहे. तर सगळी भेंडी आपण ही अशा पद्धतीने चिरत आहोत. आता एखादी भेंडी जर जून असेल तर ती काय करायची, जून भेंडी असेल तर ती आपण सोलून घ्यायची आहे. आणि पहा ना, भेंडी ही अतिशय पौष्टिक आहे, लोह कॅल्शियम युक्त अशी भेंडी आहे आणि भेंडी खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे, भरपूर असे याच्यात सर्व घटक आहेत. त्यामुळे भेंडी आठवड्यातून एकदा तर आपण खाल्लीच पाहिजे ना. पहा आता ही भेंडी जून आहे, त्यामुळे काय करायचं, जून असेल तर ही अशा पद्धतीने मागचे पुढचे भाग चिरून घ्यायचे आणि अशी सोलायची आहे. एखादी भेंडी जून असेल तर पहा, मग ही अशी सोलून घ्यायची जून असेल तर. सगळी भेंडी मी ही चिरून घेत आहे.
आता भेंडी तर मी चिरत आहेच, पण मागच्या वर्षीचा एक व्हिडिओ आहे, तो मी व्हिडिओ आता पाहिला, त्या व्हिडिओला एक कमेंट आलेली आहे, काकू तुम्ही मागच्या वर्षी जो व्हिडिओ केला होता त्यात जे तुमच्या आईने गाणे म्हणून दाखवली होती, मग तुम्ही अशा पद्धतीने एखादं गाणं म्हणून दाखवा ना. तर सबस्क्रायबर आहेत त्यांच्या सांगण्यानुसार मी मला असलेली एक कविताच तुम्हाला म्हणून दाखवत आहे. रिप्लाय मी दिला लगेच, हो बोलले. तेच गीत मी आज, मला चौथीला होती कविता पहा, ती कविता मला खूप आवडायची, खूप अगदी खूप. त्यावेळेस मला त्याचा काही अर्थ कळला नव्हता, पण काही वर्षानंतर लग्न झाल्यानंतर मला त्या कवितेचा अर्थ उलगडत गेला. पहा, मी कविता म्हणते, तुम्हाला समजेल त्याचा अर्थ काय आहे तो. कविता अशी आहे. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरीच्या सुवासाची कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन खंतावत. विसरली का ग भादव्यात वर्ष झालं, माहेरीच्या सुखाला ग मन आचवल. फिरून फिरून सये येई जीव वेडावतो, चंद्रकळेचा ग शेव ओला चिंब होतो. काळ्या कपिलीची नंदा खोड कर फार, हुंगू हुंगू निया करी कशी ग बेजार. परसात पारिजात काचा सडा पडे, कधी फुल वेचायला नेशील तुंगडे. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरीच्या सुवासाची कर बरसात. पहा, माहेरची ओढ काय असते हे लग्न झाल्यानंतरच कळतं ना. तर अशा पद्धतीने मला त्यावेळेस त्याचा अर्थ काहीच कळलेला नव्हता, पण सासर आणि माहेर काय असतं या गाण्यातून छान पद्धतीनं उलगडून सांगितलेलं आहे. गाणं हे मनाला खूप भावतं. कोणतीही लग्न झालेली स्त्री असू दे, तिला हे गाणं मनाला अगदी भावतंच. तर पहा, आपली अशी भेंडी सगळी चिरून झालेली आहे. आपण आता गॅसवर हा तवा ठेवलेला आहे लोखंडी, याच्यात ही भेंडी भाजून घेणार आहोत. हा पॅन जो आहे ना आपला, हा तापलेला आहे. आता याच्यात आपण हे तेल घालत आहोत. आपण तेल घातलेलं आहे, आता ही भेंडी घालत आहोत.
भेंडी आपली भाजत आहे. पहा, आपली भेंडी भाजत आहे. पुढची जी कडवी दोन राहिली आहे ती म्हणत आहे मी. काळ्या कपिलीची नंदा खोड कर फार, हुंगो हुंगोनिया करी कशी ग बेजार. परसात पारिजातकाचा सडा पडे, कधी फुल वेचायला नेशील तू गडे. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरीच्या सुवासाची कर बरसात. सुंदर, अगदी मनाला भावणार असं गाणं आहे. आणि पहा, आपली भेंडी सुद्धा आता भाजून झालेली आहे. आपण आता ही काढून घेत आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत ना, ते शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे आपण हे खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहोत. हे आपलं भाजून झालेलं आहे. हे मी खलबत्त्यात काढून घेते. गॅस बंद केलेला आहे, ते काढून घेते खलबत्त्यात. आणि याच्यामध्ये आपल्याला पहा या मिरच्या घालायच्या आहेत, 5-6 कुड्या लसणाच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घालत आहोत आणि हे आलं आहे. पहा, हे गरम होत आहे, तवा आपला तापलेला आहे. याच्यात हे शेंगदाणे चेचून घेऊया. थंड झालेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं मोठं मोठं जास्तच ठेवायचं, म्हणजे भेंडी छान अशी लागते. पहा, हे भाजलेलं आहे. लसूण, कोथिंबीर, मिरची हे पण आपण वाटून घेत आहोत. पहा, हे आपण सगळं ओतून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण आता चेचून घेत आहोत अर्धवट असं. करा. पहा, आपला मसाला चेचून झालेला आहे. लसूण, कोथिंबीर आहे आणि मिरची आहे. पहा, हे चेचून झालेलं आहे. हे मी वाटीत काढून घेतलेलं आहे. कढई आपली ही तापत आहे. याच्यात आपण 2 चमचे तेल घातलेलं आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे.
पहा, कढई आपली तापलेली आहे, मोहरी घातलेली आहे, जिरं घालत आहे. हा जो मसाला आहे ना, हा मसालाही घातलेला आहे. गॅस स्लो केलेला आहे. पहा, त्यात आपण पहा ही हळद घालत आहोत. याच्यानंतर हे बेसन पीठ घेतलेलं आहे 1 चमचा, हे घालत आहोत. बेसन पीठ का घालायचं मी सांगते पुढे. याच्यानंतर हिंग घातलेला आहे. हा कढीपत्ता आहे. तर हे आपण पीठ जे आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तेल आपलं तापलेलंच आहे, त्यामुळे पीठ हे लगेच भाजलं जातं. हळद थोडीशी आणि मी घालते, कमी पडलेली आहे. बंद करा. बेसन पीठ आपलं भाजलेलं आहे. हे पीठ का घालायचं तर हे पीठ घातल्यामुळे काय होतं, आपली आमटी आहे ना ती छान अशी मिळून येते. आपल्याला आवश्यक आहे थोडं पाणी घालायचं आहे, जेवढी तुम्हाला पातळ हवी ना. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा हे मीठ घातलेलं आहे, चिंच आहे हे घातलेली आहे. याच्यानंतर शेंगदाणा आपण हे जे चेचून घेतलं होतं ना हे घालत आहोत. पीठ घातलेलं आहे त्यामुळे आपल्याला एवढं शेंगदाणे पुरेसं आहे. आता याला पहा छान अशी उकळी येत आहे. पहा, आपण हे जिरेपूड घातलेलं आहे आणि हे धन घातलेलं आहे. चेचून घातलात खलबत्त्यात तरीही चालेल, छान लागेल चव. पहा, उकळी येत आहे, वास अतिशय छान असा येत आहे याचा. पहा, लसूण आहे, मिरची आहे, आलं आहे, कोथिंबीर. उकळलेलं आहे आपलं हे आदण. आता याच्यात आपण भेंडी घालत आहोत. आता ही भेंडी आहे ना, याच्यावर आपण झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की भेंडी बुळबुळीत अशी होते, त्यामुळे भेंडीवर झाकायचं नाही. अशी भेंडी ही नेहमी उघडीच ठेवायची शिजवत असताना. जेव्हा आपण आदनाची भेंडी करतो ना तेव्हा याच्यावर झाकण मुळीच ठेवायचं नाही. तर पहा, आपली भेंडी आता ही शिजत आहे. एक 5 मिनिटातच आपली भेंडी शिजेल, कारण आपण भेंडी छान अशी भाजून घेतलेली आहे. आणि विशेष म्हणजे या भेंडीला जास्त भाजायचंही नाही आपण, नाहीतर भेंडीची चव मग निघून जाते. पहा, भेंडी आपली शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करत आहोत आणि भेंडी आपण आता ही काढून घेऊया. चालतंय.
पहा, खूप छान झालेली आहे. याचा वास ना अतिशय छान असा वास सुटलेला आणि अतिशय पौष्टिक अशी भेंडी आहे. पहा, लहान असू दे, वृद्ध असू दे, कोणीही भेंडी म्हणजे अगदी आवडीने खाईल एवढी सुंदर अशी आपली भेंडी झालेली आहे. खूप छान अशी झालेली आहे. पहा, खूप सुरेख, खूप छान, खूप छान, खूप सुरेख, अतिशय सुंदर अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. चला तर मग तुम्ही भेंडी अशीच करा आणि तुमची भेंडी कशी झाली हे सांगायला मात्र विसरू नका. तोपर्यंत
थांब.
पहा, खूप सुरेख भेंडी आपली झालेली आहे. तुम्ही अशीच करा भेंडी. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत सुद्धा राहा. चला, धन्यवाद. खूप छान आपली अशी भेंडी झालेली आहे, अगदी गावरान पद्धतीची भेंडी.